मित्रांनो, नकुलसाठी एक मी नवीन हिरोईन आणून दिलेले आहेत आणि एक तिकडे हॉटेलमध्ये बसलेले आहेत. दोन तीन हिरोईन आहेत, त्यांच्यासाठी मी आणून दिलेले आहेत. बघू आता व्हिडिओ. मला तर काही जाता येणार नाही, काही कामासाठी आता थांबायला लागेल.
Thank you jayendra.
शीतल मॅडम आहे, यूट्यूब कलाकार, डान्सर आणि डेंगाची मेटची आहे सोनू. सोनूच ना तुझं नाव का काय दुसरं आहे? हा दर्शना. अरे दर्शना भाग टू हवा दर्शना. आणि तुझं नाव का सुप्रिया का? सुप्रिया. तर मस्त डान्स करते, सर्वांना तर माहितीच असेल. आणि ही आपली एक लाडकी आहे समू, इकडे बघा लाजते. समूचं तारप्यामध्ये पहिलं बघितलं फेमस झाले तर समू ते तारपा कोणचा गाव होता? त्यांचा होता तारपा त्याच्यामध्ये ना, त्याच्यामध्ये नाही ग, तो दुसरा नांग होते. तर सोनू काय बोलणार आहे का काय नाही ना? तर काय व्हिडिओ मध्येच आहेत ना? काय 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 आहे भाऊजीच ना? ये अंशु का कॉमेडी व्हिडिओ वाला. हाय मित्रांनो, एक तुमच्यासाठी लवकरात लवकर नवीन सॉन्ग घेऊन येत आहे वेसू दादा गुहे. गुजराती आहे, टिंगली टाईप सॉन्ग आहे ते. आणि वेसू दादाकडे जरा बोलून घेऊ. वेसू दादा काय नेमकी?
नमस्कार मित्रांनो, आपला टिमली सॉन्ग येत आहे. ते आपलं राज्यात सोडून सुद्धा मध्य प्रदेशमध्ये रेकॉर्डिंग केले आणि खूप छान आहे, म्हणजे गुजराती टाईप आहे. तर ते वेसुबे चॅनलला येणार आहे आणि उद्या टेजरसुद्धा लगेच येणार आहे आणि दुसऱ्या दिवसाला लगेच फुल सॉन्गसुद्धा भेटणार आहे तुम्हाला बघायला. खूप छान आहे. त्याच्यामध्ये दर्शन आहे, किरण आहे आणि मी सुद्धा आहे आणि भरपूर तसे नाचायला आहे. जवळजवळ चौदा पंधरा जण त्याच्यामध्ये ॲक्टिंग करणार आहे.
तर मित्रांनो ते सॉन्ग जबरदस्त होणार आहे.
धन्यवाद.
विशेष ॲक्टर आहेत, सर्व फेमस ॲक्टर आहेत, ते पण तुम्हाला लवकरच पाहायला भेटणार आहे. लवकरच जाऊन पहा आणि त्यांच्या चॅनल पुढं पाठवायचा प्रयत्न करा आणि त्याच्यामध्ये नवीन नवीन चांगले गाणे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि एक आमच्या इकडे मित्र भेटलेला आहे नकुल घाटाल. नकुल घाटाल इकडे या दोन मिनिटं.
हा हा
तर नकुल घाटालचा सुद्धा व्हिडिओ लवकरात लवकर येत आहे.
जरा घायच करत आहेत, सुटला जायचं आहे ना, तर टाइम झालाय म्हणून, नाही तर मग
हा, तर त्याला जरा घाई सुटेल आहे. नकुलचा व्हिडिओ आहे, नकुलला कॉमेडी व्हिडिओ.
को- को-
पैशाची बॅग आहे पाठीवरती,
कपडे आहेत त्याच्यामध्ये.
तर पहा मित्रांनो, नकुलसाठी एक मी नवीन हिरोईन आणून दिलेले आहेत आणि एक तिकडे हॉटेलमध्ये बसलेले आहेत. दोन तीन हिरोईन आहेत, त्यांच्यासाठी मी आणून दिलेले आहेत. बघू आता व्हिडिओ. मला तर काही जाता येणार नाही, काही कामासाठी आता थांबायला लागेल.
Thank you jayendra.
तर चला भेटू बाय. काही नकुल दोन शब्द बोलणार आहे?
नाही नाही नाही, टाइम झालाय अगोदर.
हा? <laughs> तर व्हिडिओ काय कोणाच्या चॅनलवर येणार?
अं, माझ्याच चॅनलला येईल, नकुल घाटाल या चॅनलला येईल. तर लवकरच शूट करायचे आहे, कारण की लव्ह स्टोरी आहे ना, तर जवळजवळ पंधरा सोळा मिनिटाचा तरी होईल असं वाटतंय.
तुझी टाकणार
नक्कीच एवढा भारी आहे.
हा हा, कारण की जास्त दोन दिवस पण जातील शूटसाठी, पण म्हणजे दोन पार्ट बनवणार आहे, फर्स्ट आणि सेकंड.
दोन पार्ट बनवणार आहे, मस्त सांगते, कॉमेडी सांगा आहे.
आणि सॉन्ग कोणाच्या आहे तुझ्या
नाही, लव्ह स्टोरी आहे ना.
मित्रांनो, तो नकुलचा व्हिडिओ असा आहे का हातावर चालायचं असं वर पाय कर ना, हा असा तो व्हिडिओ आहे असं मला
हातावर चालायचे ना वरती पाय करायचे का कसं?
चालेल तर काय, त्याला एंड करू आता, भेटूया.
सांगत होता.